हाही आपल्या वजन गटामध्ये महाराष्ट्र चॅम्पियन आहे. माळशिरस तालुक्यातील गोरडवाडीचा पोरगा, बरोबर का बापू? गोरडवाडीचा पैलवान आहे. पुण्याला सराव करतो. अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवारचा पट्टा आहे. कृष्णा हरणावळ हात शिरसवडीला सराव करतो. अशोक भाऊ चोरमलेचा पट्टा आहे.
बरोबर.
कोलगावचं अधिवेशन गाजवलं आणि कुस्तीला सुरुवात. काळ्या रंगेचा कृष्णा हरणावळ. अशोकराव, कृष्णा हरणावळची सुरुवात खऱ्या अर्थानं उल्लेख करावा लागत. सचिन बनकर वस्ताद यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवात झाली. बनकर वस्ताद इथं हजर आहे आणि आता आपल्या तालमीमध्ये, विघ्नहर्ता तालमीमध्ये सराव करतोय. गरीबा घरचा पोरगा सलामीला दुहेरी पट काढण्याचा प्रयत्न पण हुकलेला आहे. आगीची आणि वाघाची कुस्ती लागली. पोलादी मनगट मनगटाला भिडलेलं आहे. डोक्यातल्या विचारानं कुस्तीला सुरुवात झाली. हो, टाळ्या करा जरा. काय कुस्ती आहे! बाळू शिंदे त्या कुस्तीला पंच. बाळू शिंदेचे वडील फार मोठे पैलवान प्रल्हाद नरहरी शिंदे, बट्टू शिंदे. पुण्यामध्ये गेलं तर अजून नाव निघते. राजाभाऊचे, बाळूचे पिताश्री. अलीवाले हो, अलीवाले, अलीवाले, अलीवाले हो. आणि कृष्णा कृष्णा.